शंभुदुर्ग प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य शंभर शंभुदुर्ग संघटनेचा आठवा वर्धापन दिन छत्रपती शिवाजी महाराज मंदिर मराडेपाडा येथे शंभुदुर्ग संघटनेचे अध्यक्ष आदित चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली शिवक्रांती प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष राजूभाऊ चौधरी विश्वगुरु सन्मानित हबप नामदेव महाराज हरड यांच्या उपस्थित वर्धापन दिन साजरा झाला वर्धापन दिनाच्या औचित्य साधून शंभुदुर्ग प्रतिष्ठान अध्यक्ष आदित्य चौधरी यांनी छत्रपती शिवाजी महाराज मंदिरासाठी समर्पण निधी मंदिराचे संस्थापक राजूभाऊ चौधरी यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले त्याचबरोबर मान्यवरांच्या हस्ते नवनियुक्ती पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र वितरण करण्यात आले आलेल्या मान्यवरांनी जमलेल्या शंभुदुर्ग का संघटनेच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन पण भाषणे केली ह्या सोहळ्यास शंभुदुर्ग प्रतिष्ठानचे व शिवक्रांती प्रतिष्ठानचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते छत्रपती शिवाजी महाराज मंदिर प्रथम या महाराष्ट्रामध्ये निर्माण करणारी व्यक्ती निर्माण झाली आहे आणि आपण सर्व संघटित व्हा एकत्र व्हा आणि त्यांना पाठबळ घ्या आम्ही सुद्धा तुमच्या धर्म जागरण करण्यासाठी पाठीशी आहोत माझ्या वारकरी शिक्षण संस्थेच्या वतीने आनंदी मी श्री कृष्ण जन्मभूमी निर्माणण्यास मधुरा प्रमुख धर्मगुरू या नात्याने आंतरराष्ट्रीय हिंदू शीख महासभा उपाध्यक्ष या नात्याने आणि काशी धर्मपीठ अध्यक्ष या नात्याने जिथे शंकराचार्यांना पदं दिली जातात ती माझी संस्था विपद परिषदच्या वतीने प्रमुख धर्मगुरु या नात्याने अशा विविध पाचशे संस्था मी काम करत असतो मी या समाजातला हिंदू समाजामध्ये जन्माला आलेली व्यक्ती आहे मी कुठल्याही प्रसिद्धीसाठी नाही पण या दोघांचं कौतुक करण्यासाठी मला आदरणीय साहेबांनी या ठिकाणी बोलवलं आनंद वाटला अतिशय उत्तुंग हे कार्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या कृपेने पार पडो आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांना गागा भट्टाने अभिषेक करून त्यांचं नाव लौकिक केलं तसं या मंदिराचं नाव लौकिक होण्यासाठी हे सर्व शंकराचार्य जगद्गुरु आणि संपूर्ण तीर्थाचे संत महंत महामंडलेश्वर या ठिकाणी येऊन या मंदिराचं उद्घाटन करतील संकल्पना आहे त्या संकल्पनेसाठी आपण सर्वांनी पाठीशी उभं राहून हे कार्य पार करायचं आहे एवढंच बोल या ठिकाणी मी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज की जय जिजाऊ माता की जय जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र राजा शिवछत्रपती आणि त्या शिवछत्रपतींच मंदिर या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा ज्या व्यक्तिमत्वाने बनवलंय ते डॉक्टर राजू चौधरी म्हणजे बाजा आज योग जो आलेला आहे तो सु... जो वध शिवाजी महाराजांनी केला आज शिवाजी महाराज नसते तर आपण हिंदू म्हणून या जगामध्ये हिंदुस्थानामध्ये मा आपली मान उंचावली नसते शिवाजी महाराज नसते तर आपण जी मंदिरं बनवतो शिवाजी महाराजांचं मंदिर हे हिंदू धर्मासाठी सर्वश्रेष्ठ मंदिर आहे कारण साठी ही लोक आली होती त्यांचे विचार हो, वेगळे होते आणि त्यांना हा हिंदुस्थान जवळजवळ मुस्लिम करण्याचा एक त्यांनी एक विळा उदरला होता पण तो विडा नेस्त नाबूद करण्याचं जर काम कोणी केलं असेल तर ते शिवाजी महाराजांनी केलं तर त्यांना नतमस्तक होतो ते विचारांचा मावळा जन्माला यावा असं जिजावं वाटतं आणि प्रत्येक घराघरामध्ये राजीव चौधरी जन्माला यावा असं सुद्धा मला वाटतं कारण कारण राजीव ता, ता चौधरी आज संपूर्ण महाराष्ट्राच्या मला वाटतं आज नियुक्ती करण्यात आलेली आहे सर्वप्रथम मी सर्वांचे खूप खूप अभिनंदन करतो कारण आज आपल्या कर्तृत्वावर विश्वास ठेवून संस्थापक अध्यक्ष श्री आदेश भाऊ यांनी आपल्यावर जबाबदारी दिली की आपण यशस्वीरित्या पार पाडा आणि आपले शंभूदुर्ग प्रतिष्ठानचे नाव संपूर्ण महाराष्ट्रभर मोठे करा अशी मी आपल्याकडनं अपेक्षा करतो आरेश भाऊबद्दल अनेक दिवसापासून ऐकत होतो परंतु आमची प्रत्यक्षात कधी भेट झाली नाही मागच्या वर्ष याच वर्षी शिवजयंतीचा कार्यक्रम होता त्यानिमित्तानं आम्ही पहिल्यांदाच भेटलो अनेक वर्षापासून शंभूदुर्ग प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांनी अनेक समाज उपयोगी असे कार्य केलेले सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी गड किल्ले संवर्धन या चांगल्या अशा विषयावर त्यांनी काम केलं त्यानंतर संपूर्ण समाजकार्यामध्ये आपण जोगून दिलेलं आहे त्याचबरोबर धर्मरक्षण कशा प्रकारे केले पाहिजे त्या त्यावर सुद्धा खूप चांगल्या प्रकारे काम करत आहेत तर म्हणजे शिवकांती प्रतिष्ठान आणि शंभूदुर्ग प्रतिष्ठान हे दोघांचं मिलन झाल्याचं असं वाटत आहे नक्कीच आधी भाऊ आम्हीसुद्धा या सर्व आम्ही सुद्धा आपल्यासोबत जोडले जाऊ आणि आम्हीसुद्धा आपल्याबरोबर चांगल्या प्रकारे काम करू अशी मी आपल्यासमोर ग्वाळी देतो आणि धर्माला कुठेतरी बळकटी यावी यासाठी शंभूदुर्ग प्रतिष्ठान या आपल्या संघटनेने जातपात आणि राजकारणमुक्त ही संघटना उभी केली आज आठ वर्ष ही संघटना ठाणे जिल्ह्याच्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये काम करते आणि या संघटना आज तुमच्या सर्वांच्या आधाराने सर्वांच्या सहकार्याने आणि आपण सर्वांनी दिलेल्या बलकटीच्या जोरावर या ठिकाणी आज पोचले आहे आणि एवढे मोठे सर्व कार्य या संघटनेच्या हातून होत आहे हे रोपट फक्त लावलं आहे माझं फक्त रोपट लावण्याचं काम होतं आणि ते वाढवण्याचं काम तुम्ही सर्वांनी केलं आहे त्यामुळे या संघटने संपूर्ण श्रेय तुम्हाला सर्वांना जाते त्यामुळे नक्कीच मला अभिमान आहे की आपल्यासारखे तरुण आज वेळ काढून अनेक तरुण आज नको त्या धंद्यांमध्ये गुंतले आहेत परंतु आपण वेळ काढून या धर्म कार्यासाठी कार्यासाठी या शिव कार्यासाठी वेळ देत आहेत नक्कीच मला अभिमान आहे आपल्या तरुण सर्व तरुणांचा की आपण या विश्वासाने या छत्रपतींचा आदर्श घेऊन बाबासाहेबांचा आदर्श घेऊन या कार्याला जोडले आहेत आणि आपली संघटना आज पुढे जात आहे अनेक या संघटनेमध्ये आदिवासी बांधव आहेत आमच्या दलित बांधव आहेत अनेक जातीपाती लोक आहेत परंतु या संघटना ज्या दिवशी जातीपातीचा विषय त्या दिवशी ही संघटना बंद होईल बालासाहेबांच्या प्रमाणे मी आज या ठिकाणी घोषणा करतो आमच्या संघटनेचा चालूच कुठल्या एक सदस्यांच्या काही विचारांमध्ये काही गोंधळ निर्माण झाला तो सुद्धा दूर करतोय शेवटी संघटन चालवताना जसे राजू या ठिकाणी एवढे मोठे हा मंदिर उभा केला त्यांना अनेकांच्या संपर्कात जावं लागलं संघटन चालवत असताना आपण जे कार्य करतोय ते कार्य देश देव धर्माचं आहे आणि धर्मासाठी किती लढाई करावी लागते किती संघर्ष करावं लागतं हे आपल्या सर्वांना माहीत असावं आज तुम्हाला सर्वांची जबाबदारी माझ्यावर हो आहे ज्या वेळेला आपण धर्मासाठी लढताय कुठेतरी ते पोलीस प्रशासनाचा दबाव येतोय त्यावेळेला मी तुमच्यासाठी कुठेतरी शब्द टाकतो आणि कुठेतरी आपल्या शब्दाचा मान सन्मान ठेवतोय त्यावेळेला अशी व्यक्ती आपल्याला जेव्हा बोलवते आणि ती आपल्याकडनं काही अपेक्षा करते कर तेव्हा नक्कीच आपल्याला त्यांचा शब्द मान ठेवावा हो लागतो तो किती ठेवायचा आपल्या संघटनेला किती धक्का पोहोचेल आपल्या संघटनेच्या मनावर किती धक्का पोहोचेल याची काळजी नक्कीच मी घेत असतो आणि यापुढे घेतली जाईल परंतु चालू वर्षीच चा एक उदाहरण सांगायचं म्हणजे लोकसभा इलेक्शन झालं कपिल पाटील यांच्याकडनं आम्ही स्थानिक खासदार होते मंत्री होते आणि यांचं आम्ही नेहमी सहकार्य घेतो ते सुद्धा सहकार्य करत होते त्यांनी मला वैयक्तिक आम्ही संजय दादा होते चार दहा लोक आणि अनेक वेळा वेळ दिलेला आहे तुमचं सहकार्याची मला गरज आहे तुम्ही गर पत्र काढून पाठिंबा द्या आम्ही भूमिका घेतली आपल्या अनेक सदस्य वेगळ्या पक्षात काम करतात कारण आपण पक्षाला कुठे जोडलेले नाहीत पक्षाचे बांधिलकी घेतली नाहीये पण आपण आता काय करायचं यांचं मन समाधान केलं पाहिजे उद्या तेच जोडून आता आपलं उभे करणार नाही आपण यातून काहीतरी मार्ग पाडला पाहिजे संघटनेचे पदाधिकारी संघटनेची भूमिका घेत आहेत त्यावेळेला सर्वांनीच मत मांडलं पाहिजे अशी काही आवश्यकता नसते कारण संघटना उभी आहे याचा अर्थ कुठेतरी विचारांवर आहे आणि विचारांची बलकटी आहे त्या विचारांचा अभ्यास केला जातो कुठे किती धक्का पोहच याचा अभ्यास केला जातोय आणि शेवटी कुठेतरी राजकीय लोकशाहीत आपण वावरतोय लोकशाही वावरत असताना थोडाफार प्रमाणात आपल्याला सर्वच राजकीय पक्षांच्या थोड्याफार प्रमाणात सहकार्य घ्यावं लागतंय आणि जो आपल्याला सहकार्य करेल त्याला फुलने फुलाच्या पाकलीप्रमाणे आपणही त्याला कुठेतरी योगदान दाखवावं लागतंय नाहीतर आज आपल्याला उद्या कोणी उभं करणार नाही संघर्षातून आपली संघटना काम करते शासकीय पातळीवर अनेक प्रकारचा भ्रष्टाचार चालत आहे करोडो रुपये अधिकारी खात्यात गोरगरिबांच्या आलेल्या नीती जे आहेत तेच लाटते त्यावर कुठेतरी आला बसावा यासाठी सामाजिक न्याय विभाग हा नवीन आपण संकल्पना आणली आणि त्यासाठी नवीन विभाग चालू केलेला आहे आपण धर्मांतरावर काम करत धर्मांतरावर काम करत असताना आदिवासी बांधवांच्या कशा संपात गेलो पाहिजे त्या ठिकाणी आपण कसे धार्मिक कार्यक्रम राबवू त्यांना कसे प्रबोधन करू यासाठी आपण काम केलं पाहिजे आणि त्या ठिकाणी त्यांना आलेल्या सेवा त्यांच्यापर्यंत शासकीय माध्यमात कसे जातील असं आपण काम केलं पाहिजे कार्याशी नेहमी व्यक्तिमत्व निश्चित इमारत आज जो दहावी बारावी पाच विद्यार्थ्यांचा इथे शिक्ष गौरव करण्यात आला आहे आणि शंभुदुर्ग प्रतिष्ठानचाच आठवा वार्धापन दिन साजरा करण्यात आला आहे त्याबद्दल आपण काय सांगताय खरं म्हणजे आज अत्यंत भाग्याचा दिवस आहे की शंभुदुर्ग प्रतिष्ठानच्या माध्यमातून हजारो तरुण आज महाराष्ट्रामध्ये गोरक्षण असेल किंवा धर्मसंरक्षण असेल गडकिल्ले संवर्धनाचं काम असेल छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांच्यावर चालणारी ही जी संघटना आहे ती सन्मान्य आमचे आदेश भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली चालते आहे त्यांनी हजारो तरुण या संघटनेला जोडलेले आहेत आणि या संघटनेला जोडलेले सगळे तरुण आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ले संवर्धनाचं काम अत्यंत चोखपणे प्रामाणिकपणे करत आहेत विचारांच्या माध्यमातून चालणारी ही पिढी यांचं सांघिक ऐक्य करून शिवशंभू प्रतिष्ठान खऱ्या अर्थानं समाजाचं धर्माचं देशाचं आणि संस्कृतीचं कार्य करत आहे त्यांच्या या संपूर्ण कार्याचा त्यांच्या या संस्थेचा आज खऱ्या अर्थानं वर्धापन दिन सोहळा त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज मंदिर भिवंडी या ठिकाणी साजरा केला आम्ही खऱ्या अर्थाने कृतकृत्य झालो शिवरायांनी चार आशर्पे आणि चार चट्टूंच्या जोरावर या महाराष्ट्रामध्ये हिंदवी स्वराज्याचं देखणं स्वप्न पाहिलं आज सन्मान्य राजूभाऊ चौधरी यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्रातलं पहिलं भव्य आणि दिव्य शिवरायांचं मंदिर या मराठेपाड्या छोट्याशा गावामध्ये उभं राहत आहे राजूभाऊंच्या पाठीमागे शिवशंभू प्रतिष्ठान आज खंबीरपणे उभं राहिलं यालाच म्हणतात सह्याद्रीच्या पाठीमागे हिमालय उभा राहिला आणि म्हणून मी शिवशंभू प्रतिष्ठानच्या विषयी कृतज्ञता व्यक्त करतो त्यांच्या कार्याचं गौरव करतो आज या कार्यक्रमामध्ये अनेक तरुण जोडले गेले त्यांना शिवशंभू प्रतिष्ठानच्या माध्यमातून कार्याची नियुक्तीपत्र दिली वेगवेगळे पदांचं या ठिकाणी वाटप झालं ही सगळी मंडळी या जिल्ह्यामध्ये एक खूप चांगलं काम करते आहे त्यांचं काम महाराष्ट्रभर जाऊ महाराष्ट्राच्या पलीकडे जाऊ अशा शुभेच्छा शिवक्रांती प्रतिष्ठानच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज मंदिर मराडेपाडा यांच्या माध्यमातून सन्मान्य राजूभाऊ चौधरी यांच्या माध्यमातून देतो आहे